मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे पारू संगीताला म्हणत असते, खरं तर आदित्य सर अजिबात ऐकणार नाहीत बघा, त्यांना खूप मोठी मीटिंग आहे, पण त्यांनी डब्यासाठी ही मीटिंग कॅन्सल केली आहे. तेवढ्यातच आदित्य येत असतो आणि तो म्हणत असतो, झालं का सगळं? त्यावर संगीता निघून जाते आणि पारू म्हणत असते, आदित्य सर प्लीज मी काय म्हणते ते एकदा तुम्ही ऐकून तरी घ्या ना, हे बघा असा आतताईपणा करू नका ना प्लीज. वर आदित्य म्हणत असतो, पारू तू वेडी आहेस का? आणि हे बघ झालं सगळं काही मी मॅनेज केलेलं आहे, मी आत्ताच इकडे प्रीतमशी बोललोय आणि प्रीतमशी बोलल्यानंतर इकडे प्रीतमला सगळं काही समजावून सांगितले, त्यामुळे काळजी करण्याची अजिबात गरज नाही, तू अजिबात काळजी करू नकोस असं तो बोलत असतो. असं काय करताय प्रीतम सर आदित्य सर तुम्ही? हे बघा ना, मीटिंग आणि हे सगळा प्रोजेक्ट खूप महत्त्वाचा आहे. हे बघ पारू, आता उगाचच तू नाही त्या गोष्टीमध्ये खोडा घालू नकोस बघ, चल मी पटकन जातो आणि डबे देऊन येतो असं म्हणून आता आदित्य डबे घेऊन निघालेला असतो. तेव्हा आपण पाहतो की इकडे आता अहिल्या आणि त्याचबरोबर श्रीकांत ऑफिसमध्ये निघालेले असतात. आता वाटेतच इकडे त्यांना खूप मोठा प्रसंग दिसत असतो, कारण इकडे खिडकीतून बाहेर पाहतात तर समोर काय, आदित्य एका माणसाला भांडत असतो. कारण आदित्य येत असताना एका मोठ्या कारने त्याच्या बाईकला धडक दिलेली असते आणि जे डबे तो पोहोचवण्यासाठी चाललेला असतो त्या डब्यामधले बरेच असे डबे खाली सांडलेले असतात आणि त्यातलं जेवणसुद्धा रस्त्यावर पडलेलं असतं आणि त्यामुळेच त्याची चिडचिड होत असते. आता इकडे अहिल्या गाडी थांबवते, कारण थोडंसं ट्रॅफिक झालेलं असतं, वादावादींचा आवाज येत असतो. आता आपण पाहतो की इकडे आदित्य त्या ड्रायव्हरला म्हणत असतो, तुझे काही डोळे गेले का? तू आहेस कोण आणि तुझी हिंमत कशी झाली ह्या सगळ्या काही गोष्टी इथे करण्याची? तू समजतोस कोण स्वतःला आणि डोळे झाकून तू इथे गाडी चालवतोयस का? असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हाच आपण पाहतो की इकडे आता तो माणूस म्हणत असतो, अरे तुझे डोळे गेलेले आहेत का? तू कसं चालतोयस, काय करतोयस, ह्या गोष्टी तुला इथे दिसत नाहीयेस का? आणि त्याचबरोबर हे घे, 100 रुपये काढतो आणि त्याच्या तोंडावर मारण्याचा प्रयत्न करत असतो. तो म्हणत असतो, हे घे 100 रुपये आणि हे 100 रुपये घेऊन हे सगळं काही जे नुकसान झालंय ना ते भरून काढ. त्यावर लगेच आता इकडे आदित्य त्याची कॉलर पकडतो. आदित्य त्याची कॉलर पकडल्यानंतर तो म्हणत असतो, काय रे, कोणाला माज दाखवतोयस? मला माज दाखवतोयस तू? तुझी हिंमत कशी झाली मला माज दाखवण्याची? तू समजतोस कोण स्वतःला? असं सुद्धा आता इकडे तो बोलतो. आता अहिल्याने ह्या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या असतात. आदित्य स्पष्टपणे अहिल्याला दिसलेला असतो, त्यामुळे अहिल्या ताबडतोब गाडीतून खाली उतरते आणि लागलीच इकडे अहिल्या आदित्यकडे येते. आता आदित्यकडे आल्यानंतर अहिल्या मात्र आदित्यला सनकन एक कानाखाली वाजवते आणि सनकन कानाखाली वाजवल्यानंतर इकडे लगेच श्रीकांत म्हणत असतात, अहिल्या काय करतेस? तेव्हा अहिल्या म्हणते, मूर्ख मुलगा, अक्कल नाहीये का तुला? जरा तरी अक्कल हवी की नाही? हेच संस्कार दिलेत का मी तुला? हे असे संस्कार दिलेत तुझ्यावर?
आणि रस्त्यावर भर रस्त्यामध्ये इथे भांडण करतोयस, भर रस्त्यामध्ये इथे मारामारी करतोयस, हे संस्कार दिलेत का मी तुला? आज एवढी इम्पॉर्टंट मीटिंग सोडून तू हे असले धंदे करतोयस आणि काय रे चाळीमध्ये राहून हे काम करतोयस महत्त्वाचं, एवढी मोठी मीटिंग इथे तू पोस्टपोन केलीस आणि हे काम करतोयस. त्यावर आदित्य म्हणत असतो, हे बघ आई, तुझा काहीतरी गैरसमज होतोय, प्लीज तू मला थोडंसं समजून घे मी काय म्हणतोय ते. त्यावर अहिल्या म्हणत असते, नाही, अजिबात नाही, मला तुझं काहीच ऐकायचं नाहीये. आणि तेव्हा ती तिथून निघून जात असते. त्यावर श्रीकांतसुद्धा आदित्यकडे रागानेच पाहतात आणि ते सुद्धा तिथून निघून जातात. तर आता आपण पाहतो की इकडे माणूस म्हणत असतो, बघितलं तुझी लायकी काय आहे आणि कशा पद्धतीने तुझी लायकी इथे निघालेली आहे, असं सुद्धा तो इकडे बोलत असतो. चल आता तर तुला तुझेच डब्बे उचलावे लागतील असं म्हणून तो माणूस निघून गेलेला असतो. आपण पाहतो की आता इकडे आदित्य सांडलेले डब्बे एका साईडला करत असतो. दुसऱ्या बाजूला मात्र इकडे पारू आणि त्याचबरोबर संगीता स्वयंपाकाची तयारी करत असतात. बेसिक तयारी करून ठेवली म्हणजे संध्याकाळच्या वेळेला गोंधळ होत नाही म्हणून त्यांचीही तयारी सुरू असते. इकडे संगीता आदित्यचं कौतुक करत असते. ती म्हणते, खरंच ग पारू, तू खूप नशिबवान आहेस बघ, तुला आदित्यसारखा नवरा मिळालेला आहे. खरंच त्याच्या चेहऱ्यावरती थोडासुद्धा माज आणि हेवा असं काहीच वाटत नाही. तो किती तुला सपोर्ट करतो ग. त्यावर पारू म्हणत असते, हो आदित्य सर आहेतच गुणाचे, आज पण बघ ना इथे एवढी मोठी मीटिंग असताना सुद्धा तो मीटिंग इकडे बाजूला ठेवून इकडे फक्त आणि फक्त डब्बे पोहोचवण्यासाठी तुझ्याकरिता गेलाय. त्यावर इकडे आता पुन्हा पारू म्हणत असते, हो आदित्य सरांचा स्वभावच मूळ तसा आहे. त्यावर संगीता म्हणत असते, काय ग पारू, मला एक गोष्ट सांग, इकडे तू तुझ्या नवऱ्याला आदित्य सर आदित्य सर असं का बरं म्हणतेस? अगं असं आदित्य सर म्हणू नये, सरळ सरळ नावाने हक्का मारावं किंवा अहो असं म्हणावं. तू सरळ इकडे आदित्य सर आदित्य सर अशाच गोष्टी तू बोलत आहेस बरं, असं सुद्धा आता इकडे संगीता तिला बोलत असते. त्यावर लगेच आता पारू म्हणत असते, नाही, ती मला ना सवयच लागलेली आहे आणि ते माझ्यासाठी माझे आदित्य सरच आहेत, असं सुद्धा ती इथे बोलत असते. त्याचबरोबर संगीता म्हणत असते, पण खरंच तू जे काही म्हणशील ना ते अगदीच छान आहे, पण इकडे तुमच्या दोघांचा संसार असाच गुणागोविंदाचा व्हावा आणि तुम्ही दोघंजणंसुद्धा अगदी असेच आनंदात आणि सुखात राहावे असं सुद्धा इकडे ती बोलत असते. तेव्हाच बाहेर कसला तरी पारूला आवाज येतो. आता बाहेर पारूला कसला तरी आवाज आल्यानंतर पारू बाहेर धावतच जाते. आता खरं तर खूप मोठी एक गाडी आलेली असते आणि खूप मोठी गाडी आल्यानंतर पारूला धक्काच बसतो. आज चक्क इकडे देवी आई आणि त्याचबरोबर श्रीकांत सर इकडे कसे आले म्हणून तिला प्रश्न पडलेला असतो. तर आता आपण पाहतो की इकडे अहिल्या गाडीतून खाली उतरते, त्याचबरोबर श्रीकांत सुद्धा गाडीतून खाली उतरतात आणि तेव्हा इथे पारू म्हणत असते, देवी आई तुम्ही आणि त्याचबरोबर इकडे श्रीकांत सर तुम्ही सुद्धा या ना, प्लीज आतमध्ये या ना, असं म्हणून पारू दोघांना सुद्धा आता आतमध्ये घेऊन जात असते. आता आजूबाजूचे लोक सगळेजण निघून जातात.
तेव्हा पारू म्हणते, देवी आई तुम्ही आज इकडे अचानक कशा आल्या, तुम्ही सांगितलं पण काहीच नाही, बसा ना बसा, असं म्हणून ती त्यांचं आधारतिथ्य करण्याचा प्रयत्न करत असते. पण जेव्हा इकडे अहिल्या चिडलेली असते, खरं तर तिला खूप राग आलेला असतो. ती म्हणत असते, काय गे मूर्ख मुली, तुला अक्कल आहे का जरा तरी? का अशी वागतेस तू, का असं करतेस तू? तुला कळतंय का तू कशा पद्धतीने ह्या सगळ्या काही गोष्टी करतेस आणि माझ्या मुलाला तू माझ्यापासून तोडलेला आहेस, असं सुद्धा ती इथे बोलते. त्यावर इकडे पारू म्हणत असते, काय झाले देवी आई, काय झाले म्हणजे? अगं माझा मुलगा किर्लोस्कर एम्पायरचा CEO आहे आणि तो असे रस्त्यावर इथे टिफिनचे डब्बे तो वाटत आहे, टिफिनचे डब्बे घेऊन तो इकडे फिरत आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुझ्यामुळे होत आहेत पारू, ह्या सगळ्या गोष्टीला फक्त आणि फक्त इथे तू जबाबदार आहेस. ही गोष्ट तुला इथे समजत नाहीये का? का वागतीयस अशी? काय करतेस हे सगळं काही तू? अगं एका मुलाला त्याच्या आईपासून तोडत आहेस तू. तू असं ठरवलंच आहेस का की इकडे मला माझा मुलगा परत द्यायचाच नाहीये म्हणून? बोल ना, ह्या सगळ्या गोष्टी मुद्दामून मुद्दामून केल्या आहेस का तू? असं सुद्धा आता इकडे अहिल्या पारूला म्हणत असते. पण पारू मात्र शांत बसलेली असते. श्रीकांत खरं तर अहिल्याला थोडंसं शांत करण्याचा खूप प्रयत्न करतात, पण तरीसुद्धा अहिल्या काही केल्या शांत होत नाही, कारण तिचा राग मात्र तेवढाच वाढलेला असतो. असं म्हणून ती आता रागानेच तिथून निघून जाते. अहिल्या तर निघून जाते. श्रीकांत आता फक्त पारूला नजरेने आणि त्यावर खांद्यावर हात देऊनच आधार देण्याचं काम करत असतात. आपण पाहतो की आता इकडे अहिल्या निघून गेल्यावर पारू मात्र आहे त्याच ठिकाणी रडत बसलेली असते. तर आता तेवढ्यातच तिथे आदित्य येतो. आदित्य आल्याबरोबर पारू पारू करूनच तिला आवाज देत असतो. आता पारूला असं जमिनीवर खाली बसलेलं पाहिल्यानंतर त्याला तर थोडासा धक्काच बसतो. तो इथे विचार करत असतो, पारू, अगं ये पारू, काय झालेलं आहे? आ बोल ना, काय झालंय? आणि अशी तू खाली का बसलेली आहेस? सगळं काही ठीक तर आहे ना पारू? त्यावर इकडे आता पारू आदित्यवर चिडते. ती म्हणत असते, का केलं तुम्ही असं आदित्य सर, का केलं असं? आ का केलं, का वागलात तुम्ही असं? मी तुम्हाला सांगितलं होतं ना की असं वागू नका म्हणून. तुम्हाला मी सांगितलं होतं की इकडे ते डब्बे घेऊन जाऊ नका म्हणून, मग तुम्ही असं का केलं, का वागलात असं तुम्ही आदित्य सर? मी तुम्हाला सांगितलं तर ते तुम्हाला ऐकायचंच नाहीये का? का असं करताय? बोला ना, बोला आदित्य सर, बोला, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्यावर इकडे आता तो म्हणत असतो, अगं पण काय झालंय, काय झालंय म्हणजे रस्त्यावर जाऊन भांडणं करायचं, मारामारी करायची, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे करायच्याच होत्या का? काय गरज होती? अहो तुम्ही कोण आहात? तुम्ही आदित्य किर्लोस्कर आहात आणि इकडे देवी आईंना तुमच्या अशा वागण्यामुळे काय त्रास झाला असेल काय नाही, ह्या जरा तरी गोष्टींचा तुम्ही इथे विचार केलाय का आदित्य सर? का असे वागलाय तुम्ही? असं आता पारू म्हणत असते. आणि पारू ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलत असताना मात्र तिला खूप जास्त त्राससुद्धा होत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आदित्य म्हणत असतो, एक मिनिट पारू, मला एक गोष्ट सांग, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे की हे सगळं काही तुला कसं माहिती? म्हणजे इकडे तुला मी रस्त्यावर भांडणं झाली ही गोष्ट तुला कशी माहिती ते पहिले मला सांग, असंच आता इथे तो बोलतो. त्याचबरोबर इकडे पारू म्हणत असते, हे सगळं मला का आणि कसं माहिती आहे ह्या गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्यात ना. तर इकडे देवी आई आल्या होत्या. देवी आई घरी आल्या आणि घरी आल्यानंतर त्या माझ्याशी खूप काही बोलल्या. त्यांनी माझा खूप खूप राग केला. त्या मला नाही नाही त्या गोष्टी इथे बोलून गेल्या. पण देवी आईचं काय चुकतंय आदित्य सर, त्यांचं सगळंच तर बरोबर आहे, उलट तुम्ही चुकीचं वागताय. का असं केलं? मी तुम्हाला म्हटलं होतं की तुम्ही एवढी मोठी मीटिंग सोडून जाऊ नका, तरीसुद्धा तुम्ही गेलात डबे पोहोचवायला. त्यावर आदित्य म्हणत असतो, एक मिनिट पारू, तू काय म्हणतेस ते तुझं तुला तरी कळतंय का? हे बघ, ती मुलं कॉलेजवर राहतात, हॉस्टेलवर राहतात, अगं घरदार सोडून ते हॉस्टेलवर राहतात आणि त्यांना जर जेवण मिळालं नसतं तर हे माझ्या याच्यामध्ये म्हणजे मला ते मान्यच नाही आहे. आणि हीच गोष्ट आईलासुद्धा आवडली नसते आणि आपण जे काही केलं ते अगदी बरोबर केलं आहे. हे बघ, आत्ता आईला राग येणं हे साहजिक आहे, कारण ती अगोदरच आपला राग राग करते, ती अगोदरच आपल्यावर चिडलेली आहे. म्हणून आपण कोणतीही गोष्ट केली तरीसुद्धा तिला ती वाईटच वाटते, तिला तिचा रागच येतो. प्रत्येक वेळी ती फक्त कारण शोधत असते आपल्यावर ओरडण्याचं आणि ह्या सगळ्या गोष्टी करण्याचं. त्यामुळे प्लीज तू आईच्या ह्या सगळ्या गोष्टीचा एवढा विचार करू नकोस. आणि मला माहिती आहे आईचा रागसुद्धा लवकरच जाईल, तो कसा घालवायचा काय करायचं आता मी बघतो, तू नको काळजी करूस पारू प्लीज, असं आदित्य आता इकडे पारूला समजावतो. त्याचबरोबर आपण पाहतो इकडे दुसऱ्या बाजूला अहिल्या आणि श्रीकांत घरी आलेले असतात. अहिल्याचा तर पारा अगदीच डोक्यावर गेलेला असतो, तिला खूप राग येत असतो. आता जाऊन सोफ्यावर बसते, श्रीकांत बाजूलाच बसलेले असतात. खरं तर जसं इकडे श्रीकांत घरी आलेले असतात आणि तेव्हापासूनच त्यांना वाटेतच त्रास व्हायला सुरुवात झालेला असतो. त्यांनी डावा हात अगदी चोळून चोळून धरलेला असतो. आता इकडे अहिल्याचं रागाच्या पुढं श्रीकांतकडे कसलं सुद्धा लक्ष जात नाही. इकडे अहिल्या चिडचिड करत असते. ती म्हणत असते, ह्या सगळ्या गोष्टीला पारू जबाबदार आहे. आज ह्या पारूमुळे माझा मुलगा इकडे रस्त्यावर डबे विकण्याचं काम करतोय, रस्त्यावर फिरतोय आणि डबे देण्याचं काम करतोय. मी त्या पारूला अजिबात कधीच माफ करणार नाही. त्यावर श्रीकांत म्हणत असतात, अहिल्या तुला असं खरंच वाटतं का गं, ह्या सगळ्या गोष्टीला पारू जबाबदार आहे? त्यावर ती म्हणते, मग कोण आहे दुसरं, पारूच तर जबाबदार आहे. तिच्यामुळेच माझा मुलगा घराच्या बाहेर राहतोय, तिच्यामुळेच माझ्या मुलाला अशा कामाची वेळ आलेली आहे. पण मला एक गोष्ट सांग अहिल्या, ह्या सगळ्या गोष्टीला पारू नाही तर तू जबाबदार आहेस. त्यावर अहिल्या म्हणते, कशी काय, मी काय केलेलं आहे, बोला ना. आता इकडे श्रीकांतचा पारा चढतो, त्यांना खूप राग आलेला असतो अहिल्याचा. ते म्हणतात, हो काय गरज होती इकडे आदित्यला आणि पारूला घराबाहेर काढण्याची? अगं त्यानं तिच्यासोबत लग्न केलंय. तुला एक गोष्ट सांगू का, फक्त इकडे आदित्यने तुला सांगितलेलं नाही की पारूसोबत लग्न करायचंय, त्याचं तिच्यावर प्रेम आहे म्हणून तुझा इगो दुखवला गेलाय आणि म्हणून तू अशी वागतीयेस, फक्त एवढंच कारण आहे. त्यावर अहिल्या चिडते आणि म्हणत असते, एक मिनिट श्रीकांत, तुम्हाला म्हणायचंय काय? तुम्हाला सुद्धा असं वाटतंय माझा इगो दुखवलाय आणि त्यामुळे मी इकडे रागराग करते, म्हणजे तुम्ही सुद्धा त्यांच्या बाजूने बोलताय श्रीकांत? त्यावर श्रीकांत म्हणत असतात, हो, कारण अगदी तेच बरोबर आहे. अगं काय चुकीचं केलंय? फक्त त्या मुलीसोबत लग्न केलंय म्हणूनच तुला असं वाटतंय. त्यावर आता इकडे अहिल्या म्हणते, हो त्याने चुकीचंच केलंय. अरे त्या मुलीला आणि इकडे आदित्यला मी एवढा जीव लावलाय, ते माझे जीव की प्राण होते. त्या मुलीला मी चार चार वेळा विचारत होते, सांग तुझं इकडे आदित्यवर प्रेम आहे का, सांग म्हणून. पण ती मुलगी मात्र मला एक अवक्षरही सांगत नव्हती. त्याचबरोबर इकडे मी आदित्यला सुद्धा हेच विचारत होते की तुझं कोणत्या मुलीवर प्रेम आहे का, तुझं कोणत्या मुलीवर प्रेम आहे का. त्या दोघांनी तर मला फसवलंच आहे श्रीकांत, पण इकडे तू सुद्धा फसवलेच. तुला सुद्धा माहिती होतं आदित्यचं आणि पारूचं लग्न झालंय, तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र आहे हे तुला सुद्धा माहिती होतं, पण तू मला ह्या सगळ्या गोष्टी माझ्यापासून लपून ठेवल्यास सांगितलं नाही का? का नाही सांगितलं तुम्ही? ह्या सगळ्या गोष्टी माझ्यापासून लपून का ठेवल्या श्रीकांत? त्यावर श्रीकांत म्हणतायस, ह्या सगळ्या गोष्टीला तू जबाबदार आहेस अहिल्या, कळतंय तुला? अगं जेव्हा त्यांनी तुला सांगितलं तेव्हा तुझा इगो दुखवला म्हणून तू त्यांना सरळ सरळ घराच्या बाहेर काढलं अहिल्या. त्यावर अहिल्या म्हणत असते, नाही, आणि इकडे सगळ्यांना घरामध्ये माहीत होतं, फक्त मीच एकटी अशी होते की मला माहिती नव्हतं आणि त्यामुळेच मी त्यांना घराच्या बाहेर काढलंय, मी त्यांना कधीच घरात घेणार नाही असं सुद्धा इकडे आता अहिल्या श्रीकांतला बोलत असते. खरं तर आता तिथे प्रिया त्याचबरोबर प्रीतम हे दोघेजण सुद्धा आलेले असतात. ह्या दोघांना हा सगळा काही तमाशा पाहवत नसतो, कारण इकडे आता श्रीकांतला खूप त्रास होऊ लागलेला असतो. अहिल्याचा मात्र कसलाच विचार न करता तोंडाचा पट्टा सुरूच झालेला असतो. आज मात्र आदित्यला असं रस्त्यावर डबे सांडलेलं आणि रस्त्यावरच्या माणसाशी भांडलेलं पाहिल्यानंतर तिची तळपायाची आग मस्तकालाच गेलेली असते. इकडे आता प्रिया आणि त्याचबरोबर प्रीतम म्हणत असतात, बाबा प्लीज शांत होना, तुम्हाला त्रास होतोय, बाबा प्लीज शांत होना, तुम्हाला त्रास होतोय. पण इकडे मात्र कोणीच गप्प बसायला तयार नसतं. इकडे आता आपण पाहतो की अहिल्या म्हणत असते, श्रीकांत श्रीकांत ह्या सगळ्या गोष्टी तुला माहिती होत्या आणि मी त्या दोघांना कधीच घरात आणणार नाही असं म्हटल्याबरोबर आपण पाहतो की इकडे आता श्रीकांतला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. श्रीकांतला होणारा त्रास मात्र अहिल्याला दिसत नसतो आणि त्याचबरोबर श्रीकांत आता इकडे खाली तिथे असलेल्या सोफ्यावरतीच पडायला लागलेले असतात. तेव्हा मात्र जोरातच अहिल्या ओरडते. अहिल्या ओरडल्यानंतर ती म्हणत असते, श्रीकांत श्रीकांत काय झालंय तुम्हाला, श्रीकांत काय झालंय तुम्हाला. त्यावर इकडे आता प्रियासुद्धा ओरडते, म्हणत असते, बाबा बाबा तुम्हाला काय होतंय प्लीज. पण इकडे श्रीकांत मात्र खूप जास्त त्रासलेला असतो. त्याला होणारा त्रास मात्र आता असह्य होत असतो. पण इकडे अहिल्याचं तोंड मात्र काही बंद नसतं, कारण आज तिला सुद्धा तेवढाच राग आलेला असतो. आज ती म्हणत असते, इकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इकडे माझा आदित्य जो आहे तो जन्माला येतानाच इथे चांदीचा चमचा जन्माला घेऊन आलेला आहे. मग त्याने असं जीवन जगावं हे मला अपेक्षितच नाही. तेवढ्यातच आता श्रीकांत खाली कोसळतात. प्रिया प्रीतम धावतच जातात. बाबा बाबा तुम्हाला काय होतंय बाबा? पण तोपर्यंत श्रीकांत बेशुद्ध झालेले असतात. त्यांना पॅनिक अटॅक आलेला असतो. तेवढ्यातच आता आपण पाहतो की इकडे अहिल्या ओरडते आणि म्हणत असते, श्रीकांत श्रीकांत, प्रीतम पटकन डॉक्टरांना फोन कर, ॲम्ब्युलन्स बोलव. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे पारू देवासमोर हात जोडून देवाला दिवा लावत असते आणि देवाला प्रार्थना करत असते, हे देवा परमेश्वरा, सगळं काही व्यवस्थित होऊ दे, काही जरी झालं ना तरीसुद्धा सगळ्या गोष्टी चांगल्याच होऊ दे आणि त्याचबरोबर इकडे माझ्या सगळ्या परिवाराला खुश ठेव, आनंदामध्ये ठेव. काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे माझ्यावर, माझ्या परिवारावर आलेलं सगळं संकट तू दूर कर, असंच इथे आता ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे तिने देवाला दिवा लावलेला असतो आणि इकडे अहिल्यादेवी म्हणजे देवी आई आणि त्याचबरोबर इकडे आदित्य सर ह्या दोघांमध्ये जे काही वाद आहेत, ह्या दोघांमध्ये ज्या काही घडलेल्या गोष्टी आहेत त्या सगळ्यांना इकडे एकत्र येऊ दे, सगळ्यांना इकडे गैरसमज दूर होऊ दे, असं इकडे ती म्हणते आणि प्रार्थना करते. तेवढ्यातच इकडे आता पाहते की श्रीकांत आणि अहिल्याचा फोटो हातामध्ये घेत असते. त्या दोघांचा फोटो हातामध्ये घेऊन विचार करत असते की नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे देवी आई आणि त्याचबरोबर श्रीकांत सर, तुमचा आशीर्वाद असाच कायम सगळ्यांवर राहू द्या. तेवढ्यातच आता पारूच्या हातामधून जो काही फोटो असतो तो फोटो मात्र खाली जमिनीवर पडतो. तेवढ्यातच आता पारू म्हणत असते, हा कसला अपशकून झालेला आहे, कुठलं इकडे विघ्न तर येणार नाही ना, असं सुद्धा ती विचार करते आणि रडायला लागत असते. तेवढ्यातच आपण पाहतो की इकडे तिला खूप भीती वाटलेली असते. ती विचार करते, नाही नाही, काहीही होता कामा नये, काही जरी झालं ना तरीसुद्धा कुठलंही संकट आमच्यावर येता कामा नये. देवी आई आमच्या सुखरूप असू देत, त्याचबरोबर श्रीकांत सरसुद्धा सुखरूप असू देत, असा ती इथे विचार करत असते. तेव्हा धावतच पुन्हा देवाकडे जाते आणि देवाला प्रार्थना करत असते, हे देवा परमेश्वरा, कसला संकेत देतोयस तू, नेमकं तुला काय करायचं आहे, नेमकं तू ह्या सगळ्या गोष्टी कशाबद्दल सांगण्याचा तू इकडे प्रयत्न करतोयस. हे देवा परमेश्वरा, काही जरी झालं ना तरीसुद्धा माझ्या परिवारावर कुठलंही संकट येऊ देऊ नकोस, माझ्या परिवारावर इकडे तू कोणतंही विघ्न येऊ देऊ नकोस, असंच आता इकडे ती बोलत असते. तेव्हा इकडे दुसऱ्या बाजूला ॲम्ब्युलन्स आलेली असते आणि लगेचच श्रीकांतला ॲम्ब्युलन्समध्ये टाकून हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलेले असतात. आता अहिल्या खूप कासावीस होते. आता किर्लोस्कर नाव एवढं मोठं आहे म्हटल्यावर हॉस्पिटलमध्ये ओळख पाळख असण्याची काहीच गरज नाही. इकडे अहिल्या म्हणत असते, श्रीकांत प्लीज डोळे उघड ना, श्रीकांत हे बघ, काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे मी तुला काहीच होऊ देणार नाही, काही जरी झालं तरीसुद्धा तुला लवकर बरं व्हायचं आहे, असंच इकडे ती बोलते. प्रिया म्हणत असते, बाबा प्लीज, बाबा प्लीज डोळे उघडा ना, तुम्हाला काही होणार नाही आहे, तुम्हाला आम्ही काही होऊसुद्धा देणार नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं आणि हॉस्पिटलमध्ये आणल्यानंतर ताबडतोब इकडे श्रीकांतला आता आतमध्ये घेऊन जात असतात आणि डॉक्टर उपचार करायला सुरुवात करत असतात. अहिल्या मात्र आता एका ठिकाणी बसते. अहिल्या खूप जास्त टेन्शनमध्ये आलेली असते, कारण याआधी तिने श्रीकांतला या अवस्थेमध्ये आतापर्यंत कधीच पाहिलेलं नसतं. तिला इकडे जो श्रीकांत आणि त्याचबरोबर तिचं ते भांडण आणि ते सगळं काही आठवत असतं. श्रीकांत तिला म्हटलेला होता की तुझा फक्त आणि फक्त फक्त इथे इगो हर्ट झालेला आहे आणि त्यामुळेच तुला हा सगळा काही त्रास होतोय, त्यामुळेच तू अशी वागतेस, असं श्रीकांत म्हटलेला असतो. आणि तेव्हा इकडे अहिल्या म्हणत असते, नाही श्रीकांत, इकडे मी तुला काही होऊ देणार नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे तुला बरं व्हायचंय, ह्या अवस्थेमध्ये मी तुला कधीच आत्तापर्यंत पाहिलं नाही आणि मी तुला काहीच होऊ देणार नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो इकडे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग पाहायचा असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. इथे प्रिया आता अहिल्याच्या बाजूला येऊन बसते. अहिल्याच्या बाजूला आल्यानंतर ती म्हणत असते, आई तुम्ही नका काळजी करू, सगळं काही व्यवस्थित होईल, प्लीज देवावर विश्वास ठेवा, असं सुद्धा इकडे ती बोलते. त्याचबरोबर प्रेक्षकांनो इकडे अहिल्याला थोडासा धीर आलेला असतो. तर पाहत हा पारू या मालिकेचे छान छान एपिसोड्स आणि अपडेट्स. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.